प्रमाणित स्थितीतील कोन किंवा प्रमाणित कोन. सदिश कोनाची व्याख्या आठवण्याचा प्रयत्न करा. जर किरण ओ ए ओ बिंदूभोवती किरण ओ बी पर्यंत घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरवला तर किरण ओ ए फिरवल्यामुळे तयार झालेल्या कोनाला सदिश कोन ए ओ बी असं म्हणतात आणि तो इथे दाखवल्याप्रमाणे दर्शवतात. किरणाच्या मूळ स्थितीला आद्य स्थिती असं म्हणतात. इथे किरण ओ ए ही आद्य स्थिती आहे. किरणाच्या परिभ्रमणानंतरच्या किरणाची जी अंतिम स्थिती असते त्याला अंत्यस्थिती म्हणतात. इथे किरण ओ बी ही अंत्यस्थिती आहे. ज्या बिंदूभोवती किरण फिरतो तो त्या कोनाचा शिरोबिंदू असतो. इथे ओ हा शिरोबिंदू आहे. इथे दाखवलेल्या दोन आकृत्यांचं निरीक्षण करा. पहिल्या आकृतीत आद्य बाजू ओ पी ही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते आणि ओ क्यू ही अंत्य बाजू आहे. दुसऱ्या आकृतीत आद्य भुजा ओ क्यू ही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरते. किरण ओ पी ही अंत्य बाजू आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की सदिश कोन पी ओ क्यू आणि सदिश कोन क्यू ओ पी समान नसतात. जर आद्य बाजूंचं भ्रमण हे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने होत असेल तर सदिश कोनाचं माप धन असतं. जर आद्य बाजूचं भ्रमण हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने होत असेल तर सदिश कोनाचं माप ऋण असतं. मुलांनो, हे लक्षात ठेवा की सदिश कोनासाठी आपल्याला मुख्यत्वे तीन मुद्दे लक्षात घ्यायला लागतात. ते म्हणजे आद्य स्थिती, अंत्यस्थिती आणि आद्य स्थितीतील किरणाच्या भ्रमणाचे परिमाण आणि दिशा होय. आता आपण प्रमाणित कोनाचा अर्थ समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. काटकोनी निर्देशक पद्धतीत आरंभ बिंदू ओ हा प्रमाणित स्थितीतील शिरोबिंदू आहे. काटकोनी निर्देशक पद्धतीत आरंभ बिंदू ओ पाशी सदिश कोनाचा शिरोबिंदू आणि आद्यस्थितीतील किरण एक्स अक्षाच्या धनदिशेस असेल तर त्याला प्रमाणित कोन किंवा प्रमाणित स्थितीतील कोन असं म्हणतात. इथे आकृतीत कोन थीटाची आद्यभुजा ओ ए ही एक्स अक्षाच्या धनदिशेवर आहे आणि आरंभ बिंदू ओ हा शिरोबिंदू आहे. म्हणून थीटा हा प्रमाणित कोन किंवा प्रमाणित स्थितीतील कोन आहे आणि कोन अल्फा हा आद्यस्थिती एक्स अक्षाच्या धन दिशेवर आणि आरंभ बिंदू ओ हा शिरोबिंदू असलेला दुसरा प्रमाणित कोन आहे. इथे आकृतीत कोन ए ओ पी साठी तुम्हाला असं दिसून येईल की आद्यस्थिती ओ ए ओ बिंदूभोवती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरून किरण ओ पी ची जागा घेते.
इथे किरण ओ पी ही अंत्यस्थिती आणि थीटा हे कोनाच्या भ्रमणाचे माप होय. कोन ए ओ क्यू साठी ओ ए हे आद्यस्थिती, ओ क्यू ही अंत्यस्थिती आणि अल्फा हे भ्रमणाचे माप आहे. आद्यस्थितीतील किरणाच्या भ्रमणाचे माप म्हणजेच प्रमाणित कोनाचे माप होय. म्हणून माप कोन ए ओ पी बरोबर थीटा आणि माप कोन ए ओ क्यू बरोबर अल्फा. आता आपण चरणातील कोन बघणार आहोत. प्रमाणित स्थितीतील सदिश कोनाची अंत्यस्थिती ज्या चरणात असेल त्या विशिष्ट चरणातील कोनाला त्या चरणातील कोन असं म्हणतात. आकृतीच्या सहाय्याने चरणातील कोनाची व्याख्या समजावून घेण्याचा प्रयत्न आपण करूया. इथे आकृतीत अंत्यस्थिती ओ पी वन ही पहिल्या चरणात आहे, म्हणून आपण म्हणतो की कोन ए ओ पी वन हा पहिल्या चरणात आहे. कोन ए ओ पी वन चे माप शून्य अंश आणि नव्वद अंश यांच्या दरम्यान आहे किंवा ते वजा दोनशे सत्तर आणि वजा तीनशे साठ यांच्या दरम्यान आहे. या आकृतीत अंत्यस्थिती ओ पी टू ही दुसऱ्या चरणात आहे, म्हणून कोन ए ओ पी टू हा दुसऱ्या चरणात आहे. म्हणून कोन ए ओ पी टू चे माप नव्वद अंश ते एकशे ऐंशी अंशांच्या दरम्यान किंवा ते वजा दोनशे सत्तर अंश ते वजा एकशे ऐंशीच्या दरम्यान आहे. कोन ए ओ पी थ्री ची अंत्यस्थिती म्हणजेच भुजा ओ पी थ्री ही तिसऱ्या चरणात आहे, म्हणून कोन ए ओ पी थ्री हा तिसऱ्या चरणात आहे. कोन ए ओ पी थ्री चे माप एकशे ऐंशी अंश आणि दोनशे सत्तर अंश यांच्या दरम्यान किंवा वजा एकशे ऐंशी ते वजा नव्वद अंश यांच्या दरम्यान आहे. या आकृतीत कोन ए ओ पी फोर ची अंत्यस्थिती ओ पी फोर ही चौथ्या चरणात आहे, म्हणून कोन ए ओ पी फोर हा चौथ्या चरणात आहे. या कोनाचे माप दोनशे सत्तर अंश ते तीनशे साठ अंश यांच्या दरम्यान किंवा वजा नव्वद अंश ते शून्य अंश यांच्या दरम्यान आहे. आता आपण एक कृती करूया. इथे एक उदाहरण दिलं आहे आणि आपल्याला त्यात दिलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. उदाहरण: प्रमाणित स्थितीमधील कोनासाठी जर आद्यस्थितीतील भुजा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने दोनशे वीस अंशातून फिरत असेल तर अंत्यस्थितीतील भुजा कोणत्या चरणात असेल?
आपण उदाहरणाची उकल बघूया. ज्या अर्थी आद्य स्थितीतील भुजा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने दोनशे वीस अंशातून फिरते त्या अर्थी कोनाचं माप दोनशे वीस अंश आहे. जर कोनाचं माप एकशे ऐंशी अंश आणि दोनशे सत्तर अंश यांच्या दरम्यान असेल तर तो कोन तिसऱ्या चरणात असतो. म्हणून दिलेल्या कोनाची अंत्यस्थिती ही तिसऱ्या चरणात आहे. उदाहरण दोन. प्रमाणित स्थितीमधील कोनासाठी जर आद्य स्थितीतील भुजा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पंचवीस अंशातून फिरत असेल तर अंत्यस्थितीतील भुजा कोणत्या चरणात असेल? उकल. आद्य स्थितीतील भुजा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पंचवीस अंशातून फिरते, म्हणून त्या कोनाचे माप वजा पंचवीस अंश. म्हणून दिलेला कोन चौथ्या चरणात असेल. म्हणून उत्तर दिलेल्या कोनाची अंत्यस्थिती चौथ्या चरणात आहे. उदाहरण तीन. प्रमाणित स्थितीमधील कोनासाठी जर आद्य स्थितीतील भुजा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने तीनशे पाच अंशातून फिरत असेल तर अंत्यस्थितीतील भुजा कोणत्या चरणात असेल? उकल. आद्य स्थितीतील भुजा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने तीनशे पाच अंशातून फिरते, म्हणून त्या कोनाचे माप बरोबर तीनशे पाच अंश. कोनाचे माप दोनशे सत्तर अंश आणि तीनशे साठ अंश यांच्या दरम्यान असल्यामुळे कोन चौथ्या चरणात आहे. म्हणून अंत्यस्थितीतील भुजा चौथ्या चरणात आहे. उदाहरण चार. अंत्यस्थितीतील भुजा दुसऱ्या चरणात आहे तर शक्य असलेले कोन काढा. उकल. इथे आद्यस्थितीतील भुजा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरू शकते. जर ती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत असेल आणि अंत्यस्थितीतील भुजा दुसऱ्या चरणात असेल तर कोनाचे माप हे नव्वद अंश आणि एकशे ऐंशी अंश यांच्या दरम्यान असते. आणि जर ती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरत असेल तर अंत्यस्थितीतील भुजा दुसऱ्या चरणात असेल तर त्या कोनाचे माप हे वजा दोनशे सत्तर अंश आणि वजा एकशे ऐंशी यांच्या दरम्यान असते.
चरणामधील कोणत्याही कोनाचं स्थान निश्चित कसं करावं ते आपण काही उदाहरणांच्या द्वारे शिकलो आहोत. जर अंत्यस्थितीतील भुजा कोणत्याही अक्षावर असेल तर काय होईल? आता आपण ज्यांची अंत्यस्थितीतील भुजा निर्देशक अक्षावर आहे अशा कोनांचा विचार करू.
ज्या सदिश कोनाची अंत्यस्थितीतील भुजा निर्देशक अक्षांवर असते त्याला चरणीय कोन असं म्हणतात. इथे आकृतीमध्ये कोन पी ओ क्यू, कोन पी ओ आर, कोन पी ओ एस आणि कोन पी ओ पी हे चरणीय कोन आहेत, कारण त्यांच्या अंत्यस्थितीतील भुजा O Q, O R, O S आणि ओ पी निर्देशक अक्षांवर आहेत. म्हणजेच वाय अक्षाची धन बाजू आणि एक्स आणि वाय अक्षांची ऋण बाजू होय.
इथे एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली का?
चरणीय कोन हे नेहमी नव्वद अंशांच्या पटीत असतात.
आता आपण एक उदाहरण बघूया. उदाहरण, कोनाची अंत्यस्थितीतील भुजा ही वाय अक्षाच्या ऋण बाजूवर असल्यास तयार होणाऱ्या कोनांच्या बाबतीत कोणकोणत्या शक्यता संभवतात? त्या कोनाबद्दल काय सांगता येईल? इथे अंत्यस्थितीतील भुजा वाय अक्षाच्या ऋण बाजूवर आहे. जर भ्रमण हे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असेल तर कोनाचं माप दोनशे सत्तर अंश आणि जर भ्रमण हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असेल तर कोनाचं माप ऋण नव्वद अंश. म्हणून शक्य असलेले कोन आहेत दोनशे सत्तर अंश आणि वजा नव्वद अंश.
आणि ज्या अर्थी अंत्यस्थितीतील भुजा वाय अक्षावर आहे त्या अर्थी ते चरणीय कोन आहेत.